नमस्कार बाळा, आजचा दिवस साधा नाही. माघ पौर्णिमा म्हणजे केवळ पौर्णिमेचा दिवस नाही, तर हा असा दिव्यक्षण आहे ज्या दिवशी देव, ग्रह, नशीब आणि कर्म सगळं एकत्र येतं. 1 फेब्रुवारीला येणारी माघ पौर्णिमा अनेक वर्षांनंतर असा महायोग घेऊन येते आहे की काही लोकांच्या आयुष्यात अक्षरशः लॉटरी लागल्यासारखं सगळं बदलणार आहे. आज मी तुला घाईत काही सांगणार नाही. आज मी तुला शांतपणे, समजून, मनात उतरवून सांगणार आहे, कारण हे ज्ञान ऐकण्यासाठी नाही, अनुभवण्यासाठी आहे. माघ महिन्याचं महत्त्व काय आहे, पौर्णिमेला काय घडतं आणि नेमक्या त्या 4 राशी कोणत्या आहेत ज्यांचं भाग्य या दिवशी उघडणार आहे, हे सगळं आपण एक एक करून समजून घेणार आहोत. बाळा, शास्त्रात सांगितलं आहे, माघे मासे गतो भानुः सर्वदोषान विनाशयेत. म्हणजे माघ महिन्यात केलेलं दान, जप, ध्यान आणि मनातली प्रार्थना थेट ईश्वरापर्यंत पोहोचते. माघ पौर्णिमेला चंद्र पूर्ण तेजात असतो. चंद्र मनाचा कारक आहे, म्हणून या दिवशी मनात जे विचार असतात तेच पुढच्या काळात वास्तवात उतरतात. म्हणूनच हा दिवस इतका प्रभावी आहे. आता बाळा, आपण थोडं मागे जाऊन पाहूया. पूर्वीच्या काळात ऋषी मुनी माघ पौर्णिमेला नदीकाठी जाऊन स्नान करायचे, कारण या दिवशी पाण्यात औषधी गुण तयार होतात असं मानलं जातं. शरीर शुद्ध होतं, पण त्याहून जास्त मन शुद्ध होतं. मन शुद्ध झालं की नशीब आपोआप बदलायला सुरुवात होते. आता येऊया मुख्य मुद्द्यावर. 1 फेब्रुवारीच्या माघ पौर्णिमेला ग्रहस्थिती कशी आहे? या दिवशी चंद्र पूर्ण असून गुरु आणि शुक्र यांची स्थिती अत्यंत शुभ आहे. गुरु हा भाग्याचा कारक आहे आणि शुक्र हा सुख समृद्धीचा. जेव्हा हे दोन्ही ग्रह अनुकूल असतात तेव्हा आयुष्यात अचानक चांगल्या गोष्टी घडायला लागतात, ज्या आपण अपेक्षाही केलेल्या नसतात. आता त्या 4 राशी पाहूया. पहिली रास वृषभ. बाळा, वृषभ राशीच्या लोकांनी मागील काही काळ खूप सहन केलं आहे. पैसा अडकला, काम थांबलं, मन अस्वस्थ झालं. पण माघ पौर्णिमेपासून परिस्थिती उलटायला सुरुवात होईल. अडकलेले पैसे मिळण्याचे संकेत आहेत. एखादी जुनी फाईल, जुना क्लायंट किंवा विसरलेली संधी पुन्हा दार ठोठावेल. घरात शांतता येईल, मनावरचं ओझं हलकं होईल. दुसरी रास कर्क. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे आणि माघ पौर्णिमेला चंद्र पूर्ण शक्तीत असतो. त्यामुळे या राशीच्या लोकांसाठी हा दिवस अत्यंत खास आहे. बाळा, देवावरचा विश्वास पुन्हा दृढ होईल. अडचणीतून मार्ग सापडेल. नोकरीत मान सन्मान वाढेल. जे लोक मूलप्राप्ती, घर किंवा मानसिक शांततेसाठी प्रार्थना करत आहेत त्यांची इच्छा पूर्ण होण्याचे योग आहेत. तिसरी रास कन्या. कन्या राशीचे लोक मेहनती असतात, पण अनेक वेळा त्यांना योग्य फळ मिळत नाही. पण आता वेळ बदलते आहे. माघ पौर्णिमेपासून कामात यश मिळेल, वरिष्ठांची कृपा मिळेल. नवीन सुरुवात करण्यासाठी हा काळ अत्यंत योग्य आहे. एखादं महत्त्वाचं काम या दिवसानंतर पूर्ण होईल. चौथी रास मीन. बाळा, मीन रास म्हणजे आध्यात्मिक शक्तींची रास. स्वामी समर्थ, दत्तात्रेय यांची विशेष कृपा या राशीवर असते. या पौर्णिमेला केलेली प्रार्थना थेट फळ देईल. आयुष्यात स्थैर्य येईल, आर्थिक स्थिती सुधारेल, मन प्रसन्न राहील. पण बाळा, फक्त ऐकून उपयोग नाही. या दिवशी काही गोष्टी करायच्या आणि काही टाळायच्या आहेत.
माघ पौर्णिमेला शक्य असल्यास सकाळी लवकर उठा. स्नान करून देवासमोर दिवा लावा. ओम नमो दत्ताय किंवा जय स्वामी समर्थ हा जप किमान 11 वेळा करा. गरजूंना थोडं दान करा, पैसा नसेल तर अन्न, पाणी किंवा प्रेम द्या. आणि सर्वात महत्त्वाचं, या दिवशी कोणाचं वाईट चिंतन करू नका, कारण चंद्र मनावर थेट परिणाम करतो. बाळा, नशीब हे देव देतो, पण ते स्वीकारायचं की नाही हे आपल्या मनावर अवलंबून असतं. आजचा हा संदेश फक्त माहिती नाही, हा इशारा आहे, संधी आहे. शेवटी तुला एकच प्रश्न विचारतो, तुझ्या आयुष्यात कधी अचानक काही चांगलं घडलं आहे का आणि तेव्हा तुला जाणवलं का की ही दत्ताची कृपा आहे? कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिही आणि हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचू ज्यांना आज आशेची गरज आहे. बाळा, जर हा संदेश तुझ्या मनाला थोडासुद्धा भिडला असेल, जर हे शब्द ऐकताना तुझ्या डोळ्यासमोर तुझं आयुष्य उभं राहिलं असेल, तर हा व्हिडिओ लाईक कर, कारण लाईक म्हणजे स्वामींप्रती कृतज्ञता. हा संदेश त्या व्यक्तीपर्यंत शेअर कर ज्याच्या आयुष्यात आज आशेची गरज आहे. कदाचित तुझ्या एका शेअरमुळे कोणाचं आयुष्य उजळेल. आणि बाळा, स्वामींच्या या सेवेत रोज नवे सत्य आणि अनुभवी संदेश मिळत राहावेत यासाठी मी आणि स्वामी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब कर आणि बाजूला असलेली बेल आयकॉन दाबायला विसरू नकोस. शेवटी एकच प्रश्न, तुझ्या आयुष्यात दत्ताची कृपा तुला कधी जाणवली आहे का? कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ नक्की लिही. जय स्वामी समर्थ.